नमस्ते मुलांनो, या व्हिडिओत आपण गुरुपौर्णिमा या विषयावर सोपे मराठी निबंध किंवा मराठी माहिती पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूयात. गुरुपौर्णिमा हा वर्षातील सर्वात शुभ दिवस आहे. हा दिन आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला साजरा केला जातो. हा दिवस आध्यात्मिक आणि शैक्षणिक शिक्षकांचा सन्मान करण्यासाठी समर्पित आहे. या दिवशी शिष्य त्यांच्या गुरुबद्दल कृतज्ञता व्यक्त करतात आणि त्यांच्या ज्ञानासाठी, मार्गदर्शनासाठी आभार मानतात. गुरुपौर्णिमा महर्षी व्यास यांच्या जयंतीनिमित्त साजरी केली जाते. त्यांना वेदांचे लेखक म्हणूनही मानले जाते. त्यांनी महाभारत सारख्या महान ग्रंथाची रचना केली व वेदांचे संकलन केले. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला महर्षी व्यास यांचा जन्म झाला होता, त्यामुळे हा दिवस गुरुपौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. या दिवसाला व्यास पौर्णिमा असेही म्हणतात. गुरु आणि शिष्य यांचं नातं खूप पवित्र आहे आणि या नात्याचा सर्वांनीच सन्मान केला पाहिजे. गुरुपौर्णिमेची परंपरा प्राचीन काळापासून चालत आलेली आहे आणि आजही तिचे खूप महत्त्व आहे. गुरु आपल्या शिष्यांना ज्ञान, मार्गदर्शन आणि योग्य मार्ग दाखवतात. त्यामुळे गुरुपौर्णिमा हा दिवस गुरूंना आदराने वंदन करून त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त करण्याचा दिवस आहे. गुरु हे ज्ञानाचे प्रतीक मानले जातात. चांगल्या गुरुमुळेच जीवनात ज्ञानाचा प्रकाश पसरतो. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देव महेश्वरा या श्लोकात गुरूंचे महत्त्व अधोरेखित केले आहे. म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी विविध ठिकाणी गुरूंच्या सन्मानार्थ विशेष कार्यक्रम आयोजित केले जातात. व्याख्यानांचे आयोजन केले जाते. शालेय स्तरावर सुद्धा गुरुपौर्णिमेनिमित्त कार्यक्रम घेतले जातात. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंच्या प्रती श्रद्धा व्यक्त करण्यासाठी प्रार्थना आणि भजने म्हटली जातात. गरजू लोकांना दान केले जाते. अनेक ठिकाणी धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. गुरूंची पूजा केली जाते. त्यांना हार, फुले, नैवेद्य अर्पण करून शिष्य गुरूंची प्रार्थना करतात आणि त्यांच्याप्रती आदर व्यक्त करतात. गुरु ही भूमिका केवळ शिक्षकच नव्हे तर आपल्याला योग्य दिशा देणारा प्रत्येकजण निभावत असतो. आई, वडील, मित्र, समाजातील मार्गदर्शक व्यक्ती हे देखील गुरूंच्या रूपात आपल्याला काही ना काही शिकवतात. म्हणून आपण या सर्वांचाच आदर करून कृतज्ञता व्यक्त केली पाहिजे.
गुरुपौर्णिमा हा सण आपल्याला गुरूंनी दिलेल्या ज्ञानाची आणि मार्गदर्शनाची आठवण करून देतो. आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय जीवन अंधारमय आहे. त्यामुळे या दिवशी आपण आपल्या गुरूंचे आभार मानून त्यांच्याप्रती आदर व्यक्त करून गुरुपौर्णिमा साजरी करणे हीच खरी गुरुपूजा आहे. गुरुपौर्णिमेच्या माहितीचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.